भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमाननगर, नागपूर, बाबाच्या आदेशाने आज रोज मंगळवार दिनांक 27 फरवरी 2024ला श्रीमान शिवशंकरजी कावळे यांच्या निवासस्थानी सकाळी 10:30ला मासिक नववे हवन कार्य पार पडले. त्यानंतर या ठिकाणी भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू झालेली आहे आणि या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, नागभीड परिसरातील मार्गदर्शक श्रीमान गिरधरजी लांजेवार साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच श्रीमान यादवरावजी पराते, मार्गदर्शक चंद्रपूर, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. मंचक मोठा आहे, मार्गदर्शक भरपूरसे उपस्थित आहे, सर्वांचे नावं घेऊ शकत नाही, म्हणून मंचावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक सर्वांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व सेवक, सेविका, बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. भरपूरसं मार्गदर्शन झालेलं आहे आणि पुष्कळसं मार्गदर्शन अजून बाकी आहे. मंचक मोठा असल्यामुळे मी जास्त वेळ काही घेणार नाही. या ठिकाणी मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. संख्या भरपूरशी उपस्थित आहे. या मानव धर्माच्या कार्याला, या मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपल्यासारख्या सेवक सेविकांची आवश्यकता असते. म्हणून जास्तीत जास्त संख्येने आज उपस्थित आहात. मनाला थोडंसं समाधान वाटतं. आपण सुद्धा मार्गात येण्या अगोदर दुःखी होतो.
व्यसनामुळे, बारबाधेमुळे आणि शारीरिक त्रासामुळे खूप प्रयत्न केले आपण. अनेकात असताना खूप प्रयत्न केले आपण. डॉक्टरी उपचार केले, बारबाधेचे उपचार केले, परंतु त्या ठिकाणी आपल्याला समाधान मिळालं नाही. मार्गाची माहिती मिळाली, विचार केला की मार्ग जर घेतला तर आपल्या घरचे देवधर्म फेका लागते, कारण मार्गाची परिपूर्ण माहिती नव्हती. म्हणून सुरुवातीला वाटायचं का एवढ्या वर्षापासून जे आपल्या निवासस्थानी देवधर्म आहेत त्यांना उचलून जर फेकलं तर ते देवधर्म काय करेल? एखाद्या सेवकाला पकडून आपण मार्गदर्शकापर्यंत गेलो आणि मार्गदर्शकांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की तुमच्या घरी ज्या मूर्ती आहेत, जे देवधर्म आहे, ते फेकायचे नाही. तुमच्या जर दुसरं कुटुंब असेल, त्या कुटुंबाला ते मूर्त्या द्या किंवा एखाद्या नदी तलावामध्ये विसर्जन करा. तरी आपण भीत भीत मूर्त्या विसर्जन केल्या, कारण त्यावेळेस आपल्याला वाटत होतं की मूर्तीमध्ये भगवंत आहे, मूर्तीमध्ये देव आहे. परंतु महान त्यागी बाबा जुमदेजींनी सांगितलं की मूर्तीमध्ये देव नाही, भगवंत नाही, भगवंत तुमच्या आत्म्यात आहे. साफसफाई केली, दिवा अगरबत्ती लावली, विनंती केली, प्रार्थना केली आणि त्यावेळेस आपल्याला समजलं की खरंच भगवंत आपल्या आत्म्यात आहे. 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवसाच्या कार्यामध्ये आपल्याला समाधान मिळालं, सुखी झालो, समाधानी झालो. या समाजामध्ये भरपूरसे परिवार आहेत, गरीब आहे, दुःखी आहे.
त्यांना सुद्धा या मार्गाची माहिती आहे, परंतु परिपूर्ण माहिती नाही. एक छोटासा अनुभव आहे. माझ्या निवासस्थानी एक म्हातारी बाई आली. म्हातारी म्हणते की बापू, मला मार्ग घ्यायचा आहे. त्या म्हातारीला विचारलं की मार्ग घ्यायचा तर कशासाठी, कारण काय? ते म्हातारी म्हणते, बापू म्हणते, माझा मुलगा खूप दारू पितो, खूप व्यसनी आहे आणि आज सकाळी दारू प्यायला गेला आणि डोकं फोडून आला. बापू म्हणते, एकुलता एक मुलगा आहे, उद्या त्या मुलाला जर कमी जास्त झालं तर मी काय करणार? आज त्या म्हातारीच्या कुटुंबात पती, मुलगा, सून आणि एक छोटीशी नातीण होती. त्या म्हातारीला म्हटलं मी, आजीबाई म्हटलं, तुझ्याच निवासस्थानी कमीत कमी 100 लोकांची लाईन लागते, तुझ्या घरी दूर दूरून लोक येतात, कारण तू एक भक्तीण आहे आणि तुझ्या अंगामध्ये माता येते. तुझ्या घरी आलेले लोक दुखी राहतात आणि तुझ्या घरून जेव्हा जातात तेव्हा ते सुखी होतात. मग तुला मार्गाची काय गरज? ते म्हातारी म्हणते, बापू म्हणते, 100 लोक माझ्या घरी माझ्या निवासस्थानी रडत येतात आणि माझ्या निवासस्थानावरून हसत जातात, परंतु आज मी रडून राहिलो, मी दुःखी आहे, कारण माझ्या कुटुंबात समाधान नाही. मी म्हातारीला म्हटलं, तू मार्ग घेण्यास तयार आहे, तुझ्या मुलानं जर नाही म्हटलं तर? त्या म्हातारीची हिंमत. बापू म्हणते, तो करेल किंवा नाही करेल, पण मी करण्यासाठी तयार आहो, कारण माझ्या मुलाचं व्यसन सुटलं पाहिजे आणि माझा मुलगा सुखी आणि समाधानी झाला पाहिजे. बापू म्हणते, माझ्या घरापर्यंत ये, मुलाला विचारून पाय. पोळ्याच्या एक दिवसा अगोदरची घटना. म्हणलं, आजीबाई, पोळा आहे, पाडवा आहे, 2 दिवस होऊ दे, त्याची इच्छा काय आहे करू दे, तिसऱ्या दिवशी मी. माझ्या लक्षात राहिलं नाही. चौथ्या दिवशी म्हातारी माझ्या निवासस्थानी आली. बापू म्हणते, घराकडे आला नाही. मी म्हणलं, माझ्या काही लक्षात राहिलं नाही, मी आज सायंकाळी येईन.
सायंकाळी दोन सेवकाला घेऊन गेलो. तो मुलगा बसला होता घरी, व्यसन करून होता. सेवकाने विचारलं की तुझी आई मार्ग घेण्यासाठी तयार आहे, तू तयार आहे का? त्याच्या मुखातून फक्त शब्द एवढाच निघाला की मी आज काही सांगू शकत नाही, उद्या सांगेन. मी विचारलं त्याला, तुला आई मार्ग घेण्यास तयार आहे तू? भाऊ म्हणते, मी आज नाही, उद्या सांगेन. मी त्याला म्हटलं, ओळखला का? हो भाऊ म्हणते, ओळखलं. नशेमध्ये होता तरी त्यांनी मला ओळखलं. दुसऱ्या दिवशी अजून दोन सेवकाला घेऊन त्याच्या निवासस्थानी गेलो, आराम करत होता. आवाज दिला, बाहेर निघाला. म्हटलं, का म्हणते? भाऊ म्हणते, तयार आहे, मी मार्ग घेण्यासाठी तयार आहे. त्याला त्यावेळेस साफसफाई करायला सांगितली. एका पिशवीमध्ये दोन चार मूर्त्या होत्या, दोन चार पोस्टर होते, त्यांनी त्या पिशवीमध्ये जमा केले. आणि त्या म्हातारीचा जो दर्गा होता, त्या दर्ग्याचा दरवाजा उघडायला लावलं. आणि तो दर्गा पाहून मला थोडंसं विचित्र वाटलं. त्या दर्ग्यामध्ये एवढं भरपूर सामान होतं. त्या सेवकाच्या माध्यमातून ते पूर्ण दर्गा साफ करायला लावला आणि संपूर्ण विसर्जन केलं. साफसफाई झाली, त्या परिवाराला कार्य दिले, तो परिवार सुखी आणि समाधानी. भरपूरसे असे परिवार आहेत का त्यांच्या कुटुंबात दुःख आहे, परंतु विचार करतात की आमच्या घरी देव आहेत, मूर्त्या आहेत, मग त्या विसर्जन करू, मग ते देव काय करेल, त्या मूर्त्या काय करेल. बाबांनी सांगितलं आहे, मूर्तीमध्ये भगवंत नाही. आणि बाबांनी सांगितलं आपल्याला, मूर्त्या विसर्जन करा आणि मूर्ती पूजन बंद करा. आपण त्यावेळेस जर भीती ठेवली असती आणि या मार्गात आपण जर प्रवेश नसता केला तर खरंच आपण दुःखी राहिलो असतो. ज्यावेळेस आपण या माईकवर बोलतो, आदरणीय मंच किंवा मार्गदर्शक यांना एक माझी नम्र विनंती आहे. आपण ज्यावेळेस माईकवर बोलतो तर आपल्याला सर्वात अगोदर या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे.
या ठिकाणी उपस्थित सेवक सेविका, हे आपला परिवार आहे, आपलं कुटुंब आहे. आपल्या कुटुंबात, कुटुंबाच्या सदस्याने, एखाद्या व्यक्तीने जर चूक जर केली, तर सर्वप्रथम त्या व्यक्तीला आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर मार्गदर्शकापर्यंत जाऊन त्या व्यक्तीची चूक सांगतो. बनतपर्यंत आपण इतर सेवकापर्यंत त्या व्यक्तीची चूक नाही सांगत, कारण तो आपल्या घरच्या, आपल्या कुटुंबातला सदस्य आहे. हा सुद्धा आपला एक परिवार आहे. त्यांच्या हातून चुका होणार आहे, कारण बाबांनी सांगितलं आहे, मानव आहे चुकीच्या पात्र. या ठिकाणी ज्यावेळेस आपण बोलतो, प्रचार आणि प्रसार, कधी कधी बोलताना आपल्या मुखातून चुकीचा जर शब्द निघाला, तर प्रचार आणि प्रसार चुकीचा होतो. या चर्चा बैठकीद्वारे या परिसरात जे गरीब दुःखी लोक आहेत, त्यांना जागृत करण्याचे आहे आणि या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. या 15 तारखेला एक माझ्या परिसरात हवन कार्य झालं, मासिक नववे हवन होतं, चर्चा बैठक झाली. चर्चा बैठक झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी 16 तारखेला सकाळी एका सेवकाचा फोन आला की साहेब, एक अनेकवाली बाई माझ्या निवासस्थानी आली आणि ते म्हणून राहिली का मला तीर्थ बनवून दे, मी मार्ग घेण्यास तयार आहे. त्या बाईबद्दल मी चौकशी केली. ती बाई कमीत कमी 2 महिने, कमीत कमी 2 महिने ते बाजावर होती. हवन कार्य झाला, चर्चा बैठकीला सुरुवात झाली. चर्चा बैठक संपतपर्यंत त्या अनेकवाल्या बाईने पूर्ण चर्चा बैठक घरी बसून ऐकली आणि त्या ठिकाणी त्या भगवंताला योग मागितला की खरंच भगवंता तू जागृत शक्ती असेल तर माझ्यावर जे दुःख आले ते संपूर्ण दुःख दूर होतील आणि 2 महिन्यापासून मी या बाजावर आहे, तर या बाजावर उठलं पाहिजे, मला रात्री व्यवस्थित झोप लागली पाहिजे. आणि खरंच त्या भगवंतानं त्या बाईला योग दिला, रात्री व्यवस्थित झोपली आणि सकाळी उठून ते सेवकाच्या निवासस्थानी गेली.
फक्त भगवंताला योग मागितले, त्या भगवंताला योग दिला. सेवकाच्या घरी गेले, तीर्थ बनवून मागितलं. 17 तारखेला माझ्या निवासस्थानी आले, विचारपूस करून साफसफाई सांगितली, कार्य दिले, सुखी आणि समाधानी झाले. 3 दिवस साफसफाई केली. जे बाई 2 महिने बाजून उठली नाही, त्या एकट्या बाईने पूर्ण घरची साफसफाई केली. हे आपली जागृत शक्ती आहे. आमच्या मार्गाचा भरपूरसे परिवार आहे. भगवंत आम्हाला योग देत नाही. मी भगवत कार्य करतो, मी भगवत कार्य करतो, भगवंत मला योग देत नाही. कारण आपण कर्मात चुकतो, नियमात चुकतो. आपल्याला जे कर्म करायचे आहे ते करू शकत नाही. सकाळी विनंतीमध्ये म्हणतो ना आपण की मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. अनेकात असताना मानवी कर्मात चुकलो, दुःख आले, म्हणून मार्गात प्रवेश करायला लागला आणि त्या कर्माची क्षमा तुम्हाला मिळाली, सुखी झाल्या, समाधानी झाल्या आणि त्यानंतर जर दुःखी झाले असेल तर खरंच तुम्ही आपल्या कर्म. मगाशी साहेबांनी म्हटलं होतं, गांजार साहेबांनी, त्या 2 दिवसापासून सेवकाची तयारी सुरू होती, सेवक नाही मिळाला. मी माझ्या काम, मी माझ्या काम. थोडस 5 मिनिट आहे, 5 मिनिट. माझ्या परिसरात मासिक चर्चा बैठक होती. 1 वाजताची चर्चा बैठक राहते. 12:30 वाजता चर्चा बैठकीत मी पोहोचलो. चर्चा बैठक सुरू व्हायची, सेवकाची यायची तयारी. एक सेवकी म्हणते, साहेब म्हणते, माझ्या मुलाला फोन लावा, कारण का माझा मुलगा चर्चा बैठकीला येणार आहे. फोन लावला मी, सेवकाला विचारलं, मला आई म्हणून राहिली का चर्चा बैठकीला तू येऊन राहिला का? तर साहेब म्हणते, नाही म्हणते, मला काम आहे, मी येऊ शकत नाही. सेवकीला सांगितलं का मुलगा म्हणून राहिला, काम आहे, मी येऊ शकत नाही. साहेब म्हणते, शब्द दिला होता की मी चर्चा बैठकीला येतो, मी चर्चा बैठकीला येतो म्हणून शब्द दिला होता मला.
चर्चा बैठक झाली. मी दुकानात गेलो, बसलो. 7, 7:30 वाजता सेवकाचा फोन आला. साहेब म्हणते, माझ्या हातून चूक झाली. मी विचारलं, म्हणलं, कोणती चूक झाली? साहेब म्हणता, मी गाडी घेऊन कामाला गेलो, सायंकाळी शेतातून निघायच्या अगोदर मी गाडी सुरू केली, गाडी खालतं बकरा झोपलेला होता आणि बकऱ्याच्या पायी गाडी गेली, गाडीचा चक्का गेला. म्हणलं, बकऱ्याचा मालक जो होता त्यानं पैसे घेतले असेल ना? हो साहेब म्हणते, 3000 रुपये घेतले म्हणते. तुझी रोजी किती आहे? साहेब, 350. म्हणलं, 350 जास्त झाले की 3000 जास्त झाले? साहेब म्हणते, 3000 जास्त झाले. मग तू आज का कमवला आणि काय कमवला? साहेब म्हणते, मी शब्द दिला होता बैठकीला यासाठी, पण बैठकीला येऊ शकलो नाही, वेळेवर शब्द फिरवला, कारण माझ्या कामामुळे. चर्चा बैठक दररोज होत नाही, हवन कार्य दररोज होत नाही. 365 दिवस वर्षाचे राहतात आणि वर्षभर कामं राहतात. पण ज्या वेळेस आपल्या कुटुंबात, आपल्या रिश्तेदारामध्ये जर काही कार्य असले, लग्न, वाढदिवस, सगाई, बारसं, त्यावेळेस आपल्याला कामं राहत नाही. राहतात का कामं? बाबांनी म्हटलं आहे, मानव हा बेईमान आहे. या मार्गामुळे, महान त्यागी बाबा जुमदेवजीमुळे आपल्याला काय मिळालं, काय मिळून राहिलं, याचा जर अभ्यास केला ना तुम्ही, तर तुम्ही त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे ऋण आणि त्या भगवंताचे ऋण मरतपर्यंत फेडू शकत नाही. ज्या दिवशी या मार्गात प्रवेश केला, पहिला दिवस तुमचा, तो मरतपर्यंत विसरा नको, त्याची आठवण ठेवा. तर त्यावेळेस तुम्हाला समजेल की भगवंताने बाबांना काय दिलं बाबा म्हणून. अनेकात असताना आपली परिस्थिती काय होती, आज मार्गात आल्यामुळे आपली परिस्थिती कशी झाली, कोणामुळे झाली, त्या भगवंताला आपण काय देऊन आलो?
त्या भगवंताला आपण काय देऊन राहिलो, याचा जर विचार केला तर काहीच देऊ शकत नाही. चर्चा बैठक, भगवत कार्य जास्तीत जास्त तुमच्या हातून घडेल, जास्तीत जास्त त्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हा, याच्याकडे लक्ष द्या. एक चित्त एक लक्ष या पद्धतीने कार्य करा. वेळ कमी आहे, मंच खूप मोठा आहे, सर्वांना वेळ मिळाला पाहिजे. म्हणून सर्व सेवकांना एक नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त भगवत कार्य, जास्तीत जास्त चर्चा बैठकीमध्ये उपस्थित राहा. सेवकांना चांगल्या कामात सहकार्य करा, मुलाबाळांकडे लक्ष द्या आणि सुखी समाधानी होईल याच्याकडे लक्ष द्या. जास्तीत जास्त भगवत कार्य घडवा आणि बाबाच्या कार्याला सहकार्य करा, मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसाराला सहकार्य करा. या ठिकाणी मी माझे शब्द थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.